मोर्चा आयोजन आम्ही केलं होतं पण कोर्टात आदर ठेवून ह्या ठिकाणी आम्ही सर्व नेते मंडळी आमचे सर्व सहकारी सोलापूर शहरातले व्यापारी असतील सर्व बांधव असतील आज पुनम गेटवर आम्ही सगळे एकत्र आलो आहे जी घटना घडली ती घटना माणुषकीला काळिंब असल्याची चार वर्षाच्या मुलीवर ज्या संस्थेमध्ये काम करणारा शिपाई यांनी जे कृत्य केलं ते कृत्य दाबण्याचं काम ते कृत्य दडपण्याचं काम जे संस्था चालक आहेत ते प्रणित भारतीय जनता पार्टी व आर एस एसचे आहेत त्यांनी हे प्रकरण दाबण्याचा प्रयत्न केला हे प्रकरण दाबण्याचा प्रयत्न केल्यामुळे हजारो लोक त्या ठिकाणी रस्त्यावर आले राज्य शासनाने त्या लोकांना बेदम असं मारहाण केली त्या लोकांना लाठीचार्ज केला आणि त्या लोकांना हुसखोल लाचा प्रयत्न केला पण प्रकरण बघता आता महाराष्ट्रात झालं देशभरात झालं त्या महाराष्ट्राला गालबोट लागण्याचा प्रयत्न चार वर्षाच्या मुलीवर या ठिकाणी आहे त्याचा निषेध सर्व आम्ही रस्त्यावर उकडलो आहे आमच्या सगळ्याची मागणी आहे की राज्य सरकारमधले जे सरकारमधले जे मंत्री आहेत ते षण आहेत खरं तर त्या ज्या नर्सारी केलं आहे त्याला लगेच तुम्ही बघा तेलंगणामध्ये त्या लोकांना गोळ्या घालण्यात आल्या आज मुली सुरक्षित नाहीत चार वर्षाच्या मुली शाळेवर आज गेल्यानंतर असा गुन्हा घडतोय तर महाराष्ट्रामध्ये भीतीदायक वातावरण झालंय आज आमच्या मुली आमच्या बहिणी रस्त्यावर जायचं का नाही वालेला जायचं का नाही शाळेला जा सोडायचं का नाही अशी परिस्थिती ह्या सरकारवर आज कुणाचा विश्वास झाला नाही म्हणून जा सर्व पक्ष आज या ठिकाणी रस्त्यावर उतरले त्यांचा या ठिकाणी निषेध व्यक्त करतो खरंच म्हणतात